नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपला बॅच नंबर 40वा, 600 मादी मित्रांनो. त्यापैकी 20 मादी विकली आपण आणि 10 ते 12च्या आसपास आपली मर झालेली आहे. तर मित्रांनो, आज जवळजवळ 22 दिवस होऊन गेलेले आपल्या पक्षांना आणि मी सांगितल्याप्रमाणे रविवारी आपला लासोटा होता मित्रांनो, पाण्यातून तिसरा डोस. आता याचे संपूर्ण डोस झालेत मित्रांनो, तिन्ही डोस झालेत आणि याचं एक इंजेक्शन केलं आहे आपण, यांना अँटीबायोटिक पण दिलेले आहेत आपण. आता सध्या यांची मग कॅल्शियमची औषधं चालू आहेत मित्रांनो. आणि आता विक्री चालू आहे. ज्यांना कोणाला जर पक्षी पाळण्यासाठी घ्यायचा असेल अंड्यासाठी तर आपल्याकडे उपलब्ध आहे मित्रांनो. जवळजवळ 570 पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहे, 560. तर एकदम टॉप क्वालिटीचे मादी आहे मित्रांनो. तर आपण मादीच मागवलेली आहे. तर ह्या 570मध्ये, 560मध्ये जवळजवळ 60 नर आहे मित्रांनो, बाकीचा 500 मादी. जर कोणाला पाहिजे असेल तर विक्री चालू आहे आपली. आपण प्रतिनगाप्रमाणे विक्री करतोय मित्रांनो. पाहू शकता, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा पक्षी आहे. जर कोणाला आवड असेल, छंद असेल कुक्कुटपालनाचा तर अवश्य संपर्क करा मित्रांनो. आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि एकदम अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम छान कोंबड्या आहेत ह्या. त्याच्या अंड्याचं प्रमाण पण छान आहे मित्रांनो. जवळजवळ 180 ते 240च्या आसपास ही अंडं देते वार्षिक. तर मित्रांनो पहा, जर कोंबड्या कोणाला जर घ्यायच्या असतील पिल्लं तर आपल्याकडे मिळतील मित्रांनो. आणि आपण कुठेही पोहोच करीत नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन पिल्लं घेऊन जायचे. येताना कॅरेट घेऊन येणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जे गरजवंत आहेत त्यांच्यापर्यंत हा पोहोचला पाहिजे मित्रांनो व्हिडिओ. आणि आपल्या चॅनलला जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. तर परत पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल जरूर संपर्क करा. पक्षी एकदम फ्रेश आहे, टॉप क्वालिटीचा आहे, कावेरी पक्षी मित्रांनो हा. आणि अंड्यासाठी एकदम खास आहे. धन्यवाद.